नमस्कार सर्व प्रेक्षकांना, Jan Sanvad यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज आपण महाराष्ट्रामध्ये शासनाच्या वतीने जे प्राथमिक शिक्षण दिलं जातं, मग ते जिल्हा परिषदेच्या माध्यमातून, महापालिका असेल त्या माध्यमातून, खाजगी संस्थांच्या माध्यमातून हे जे प्रा प्राथमिक शिक्षण दिलं जात आहे त्याची काय अवस्था आहे महाराष्ट्रामध्ये, याच्यावर आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. कालच उपमुख्यमंत्री शिंदे साहेब यांनी सभागृहामध्ये सांगितलं की महाराष्ट्रामध्ये अठरा हजार शाळा या विद्यार्थी अभावी या ठिकाणी बंद होणार आहे. परंतु दुःख याचं होतं आहे की त्यांनी घोषणा केली, पण त्याच्या अगोदर सभागृहामध्ये मला वाटतं चर्चा व्हायला पाहिजे होती की शाळा का बंद होत आहेत, याची काय कारणं आहेत, परंतु त्यावर काही चर्चा झालेली नाही या ठिकाणी. आणि आपण या ठिकाणी एक बघतोय की आजचे जे शिक्षण जे आहे महाराष्ट्रामधलं, म्हणजे आपण बघा इंग्रजी माध्यमातून दिलं जाणारं शिक्षण, मराठी भाषेतून दिलं जाणारं शिक्षण आणि अलीकडच्या काळामध्ये इंग्रजी माध्यमाकडे जो कल आहे पालकांचा, त्याची काय कारणं आहेत? त्याची कारणं आहेत ना, कारण इंग्रजी ही जागतिक ज्ञानभाषा आहे. मग तुम्हाला भविष्यामध्ये कुठं रोजगार मिळवायचा असेल, काही व्यवसाय करायचा असेल, तुम्हाला इंग्रजी आली पाहिजे. आणि मराठी तर ही आपली मातृभाषा आहे ना, याचा अर्थ इंग इंग्रजीमध्ये शिकलं तरच रोजगार मिळेल अशातला भाग नाही. चांगलं शिक्षण मिळालं मराठी भाषेमधलं तरी तुम्हाला निश्चितपणे तुम्ही चांगलं घडू शकता, चांगलं शिक्षण मिळू शकता, परंतु ते होताना या ठिकाणी दिसत नाही. महाराष्ट्रामध्ये बघा की जवळपास पासष्ट हजार या प्राथमिक शाळा आहे आणि बावीस हजार ह्या उच्च प्राथमिक शाळा आहे, म्हणजे एक एक ते पाचवी आणि सहावी ते आठवी अशा पद्धतीनं शासनाच्या वतीने या ठिकाणी शिक्षण दिलं जातं. मग त्याची काय अवस्था आहे सध्या? शाळा काय बंद होत आहेत? शाळा बंद होण्याची कारणं अशी की प्राथमिक शाळेमध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळेची इमारत चांगली नाही, त्या ठिकाणी टॉयलेट बाथरूम नाही, त्या ठिकाणी क्रीडांगण नाही, त्या ठिकाणी विद्यार्थी संख्येप्रमाणे शिक्षक नाही.
ही आजची सत्य परिस्थिती आहे. कोणत्याही गावच्या शाळेमध्ये आपण जर जाऊन बघितलं तर हीच परिस्थिती आहे. आणि दुसरीकडे आपण बघितलं इंग्रजी माध्यमाच्या शाळामध्ये जाण्याचा कल जो अलीकडच्या काळामध्ये वाढला आहे, तर आपण यावर चर्चा केलीच आहे. तर ही जर परिस्थिती या ठिकाणी आहे प्राथमिक शाळेची आपल्या मराठीची, मग यावर आता आपण बघितलंय की गेल्या महिनाभरामध्ये जे महाराष्ट्रामध्ये राजकारण होत आहे, मराठी की हिंदी, हे सरकारने नवीन शैक्षणिक धोरणाला अनुसरून त्रिभाषा सूत्र जे आहे या ठिकाणी लागू केलं. म्हणजे हिंदी तुम्हाला पहिलीपासून शिकावी लागेल असा आदेश सरकारने काढला आणि तो आदेश विरोध झाल्यानंतर त्यांनी मागे घेतला. हे इथपर्यंत ठीक आहे ना, परंतु ज्यांनी या ठिकाणी परवा मुंबईमध्ये जो आदेश रद्द झाला हिंदी भाषेचा आणि मग मराठी भाषाचा विजय झाला, अशा प्रकारे जो मुंबईमध्ये मेळावा झाला त्या ठिकाणी राज ठाकरे, उद्धव ठाकरे आणि पक्षांची नेते मंडळी होती. आणि नुसती मराठी भाषा, पण ते मराठी भाषाचं माध्यमातून जे ज्ञान त्या ठिकाणी मिळणार आहे, जी आपली संस्कृती आहे, जी आपली परंपरा आहे, या सगळ्या गोष्टी आपल्याला मराठी माध्यमाच्या शाळेमध्येच या ठिकाणी शिकायला मिळतात. मग या ह्या ठिकाणी जेव्हा उपमुख्यमंत्री सांगतो की अठरा हजार शाळा बंद होणार आहेत, यावर बाकी जे मराठी भाषेचे जे काही या ठिकाणी मराठी भाषाच बोलली पाहिजे अशा प्रकारचा आग्रह धरणारे जे नेते मंडळी आहेत ते असे का बोलत नाही की महारा महाराष्ट्रामध्ये प्रा प्राथमिक शाळेंची जी अवस्था आहे ती या ठिकाणी दूर करा, त्यावर आपण चर्चा करू. पण असे कुठे या ठिकाणी घडताना दिसत नाही. आणि मग वर्गा शाळेमध्ये प्राथमिक शाळेत टाकायचं, गाव गावच्या प्राथमिक शाळेमध्ये मुलाला जर टाकायचं असेल, त्या शाळेत शिक्षक नसतील, त्या शाळेमध्ये बाकीच्या सुविधा नसतील, कोणता पालक आपला मुलगा त्या ठिकाणी प्राथमिक शाळेमध्ये टाकणार आहे? तर मग ह्या गोष्टी द्या ना तुम्ही. तुम्ही या ठिकाणी तुम्हाला सांगितलं की आपल्या देशामध्ये दिल्लीमध्ये जेव्हा अरविंद केजरीवाल यांचं सरकार आलं, त्यांनी प्रथम या ठिकाणी दोन गोष्टीमध्ये लक्ष घातलं, एक आरोग्य आणि शिक्षण. आरोग्याच्या माध्यमातून त्यांनी मोहल्ला क्लिनिक सुरू केलं आणि ज्या काही त्या ठिकाणी प्राथमिक शाळा होत्या शासनाच्या, त्याच्यामध्ये पूर्ण लक्ष घालून त्या अत्याधुनिक बनवल्या, सगळ्या सुविधायुक्त बनवल्या, चांगला स्टाफ त्या ठिकाणी भरला. आणि मग दिल्लीतल्या पालकांनी खाजगी शाळेतली मुलं शासकीय शाळेमध्ये त्या ठिकाणी टाकली.
हे दिल्लीमध्ये घडू शकतंय तर मुंबईमध्ये का घड घडत नाही? या ठिकाणी गावाकडे प्राथमिक गावगाड्याकडे का बरं या ठिकाणी अशा पद्धतीने निर्णय होत नाही? याच्या याबाबत कोणताही राजकीय पक्ष आणि कोणी या ठिकाणी चर्चा करायला तयार नाही. आणि आपण नुसती मराठी भाषा बोलतोय, परंतु मराठी भाषेच्या शिक्षण घेण्यासाठी जी अवकाळा आलेली आहे ती अवकाळा या ठिकाणी दूर करण्यासाठी आपण कोणीच काही या ठिकाणी बोलायला तयार नाहीये. आपणच आपल्या भाषेचे मारेकरी होणार आहोत काय, असाही प्रश्न आपल्या या ठिकाणी पडतोय. आणि म्हणून माझी एक नागरिक म्हणून कळकळीची आपल्याला विनंती आहे की जर गावा गाव गावखेड्याकडील जर मराठी शाळा या ठिकाणी बंद झाल्या प्राथमिक, जी गरिबांची मुलं आहेत जे मोलमजुरीवर त्या ठिकाणी जगतात आणि त्यांच्या मुलांना ते जिल्हा परिषद शाळेच्या माध्यमातून शिक्षण घेतात, या शाळा जर बंद झाल्या तर त्या मुलांना शिक्षण घेता येणार नाही. ही आजची परिस्थिती, सत्य परिस्थिती. कारण त्यांच्याकडे पैसे नाही आहे इंग्रजी शाळेमध्ये शिक्षण घेण्यासाठी. तेव्हा हा एक या ठिकाणी विचार करण्यासारखी गोष्ट आहे. तेव्हा मी सगळ्या नेते मंडळींना, विशेषतः राज ठाकरे, उद्धव ठाकरे आणि बाकी जे असतील सर्व पक्षाच्या लोकांना विनंती करतो की बाबा रे, या शाळा बंद नका करू अजूनही. या सगळ्या शाळांना शाळा तुम्ही अत्याधुनिक करा, सगळ्या सुविधा द्या. आणि गेल्या दोन दोन हजार बारा नंतर नंतर जी काही भरती बंद आहे आणि जे लोक सेवानिवृत्त झाले त्यांच्या जागी शिक्षक त्या ठिकाणी भरलेले नाही ते पण भरा. मला वाटतं महाराष्ट्रातली एकही प्राथमिक शाळा या ठिकाणी बंद होणार नाही, याची शंभर टक्के खात्री मिळते तुम्हाला. कारण मी पण अनेक वर्ष या ठिकाणी शिक्षण क्षेत्रामध्ये काम केलेले आहे. आणि गावखेड्याकडील शाळा जर असेल त्या ठिकाणी चांगली शाळा असेल तर सगळ्यात जास्त शिक्षणाचं प्रमाण हे मुलींचं आहे. म्हणजे एका वर्गामध्ये जर तीस विद्यार्थी असतील तर त्या ठिकाणी वीस मुली असतात, दहा मुलं असतात त्या ठिकाणी, अशी परिस्थिती आहे. आणि ती गेल्या आपण आपण बघितलं की गेल्या पंचवीस तीस वर्षामध्ये महिलांचं शिक्षण घेण्याचं प्रमाण प्रचंड वाढलं या ठिकाणी. आणि जर मग अशी परिस्थिती असेल, जर अशा पद्धतीने या ठिकाणी या शाळा बंद करायच्या असतील मराठी प्राथमिक शाळेच्या, तर त्या ठिकाणी सगळ्यात मोठा अन्याय आपण या ठिकाणी मुलींवर करणार आहोत आणि त्या मुली भविष्यात या ठिकाणी शिकू शकणार नाही. आणि म्हणून मी तमाम या राजकीय नेत्यांना एक विनंती करतो की हा जो काही निर्णय झालेला आहे शासनाचा, त्या शासनाला तो निर्णय मागे घेण्यासाठी आपण दबाव आणा. आणि पुन्हा एकदा मी सांगतोय की चांगल्या सुविधा, चांगलं चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर द्या. मी सांगतो की शंभर टक्के एकही शाळा महाराष्ट्रात बंद होणार नाही, ती चांगल्याच पद्धतीने चालेल असं मला आपल्याला या ठिकाणी सुचवायचं आहे. धन्यवाद.